नमस्कार, कष्टाची शेती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. माझं नाव अमोल पवार. तर मित्रांनो, आपला हा 8 साली ऊसाचा प्लॉट आहे. आपली लागण आपण साधारणतः 12 ऑगस्टच्या दरम्यान आपण लागण स्टार्ट केली होती. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या ऊसाची वाढ बघू शकता. ऊसाची वाढ आपली एकदम चांगल्या प्रकारे आणि योग्यरित्या झालेली आहे. तर आतापर्यंत या ऊसाचे आपण दोन डोस आपले झालेले आहेत. तर ते दोन डोसमध्ये आपण कुठले मटेरियल वापरले आहेत आणि कशा रीतीने आपण मटेरियलचं व्यवस्थापन केलेलं आहे याचा व्हिडिओ आपण पहिले खत व्यवस्थापनाचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर त्याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. तर अशा प्रकारे आपले दोन डोस नंतर तुम्ही आपल्या प्लॉटची वाढ बघू शकता. अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला जशी हवी होती तशी वाढ झालेली आहे. आता आपण आज तिसरा मटेरियलचा तिसरा डोस घेत आहोत. तर त्या डोसमध्ये आपण कुठल्या प्रकारची खते घेतलेली आहे, त्यांचं प्रमाण किती घेतलेलं आहे आणि ते वापरण्याचे कारण काय, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आज जे आपण खत टाकलेलं आहे, तर आता ही आपला तिसरा डोस आहे ऊसाला. तर याच्यानंतर आपण काय केलं होतं, मागचा जो दुसरा डोस झाला होता ते डोस दिल्यानंतर आपण तो मातीत मिक्स होण्यासाठी आपण त्यामध्ये काकऱ्या घातल्या होत्या. तर फक्त आपण ते माती मिक्स करून घेतली होती आणि बाळबांधणी करून घेतली होती. तर आता आपण मोठी बांधणी, मोठी भरणी जी करणार आहोत ती पुढच्या म्हणजे आपण 4 डोसचे नियोजन केलेले आहे. तर आता हा आपला तिसरा डोस आहे. तर चौथा डोस ज्यावेळेस आपला होईल त्यावेळेस आपण चौथा डोस झाल्यानंतर आपण मोठी बांधणी करून घेणार आहोत. पण आपण बाळ बांधणी आणि मोठी भरणीच्या मध्ये एक मशागत करत आहोत की आपण रिव्हर्स रोटा या पद्धतीने मारलेला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. तर आपण थोडीशी माती लावलेली आहे, जास्त प्रमाणात माती लावलेली नाही इथे. तर अशा प्रकारे आपले खते आपण माती ॲड करून घेतलेली आहेत. तर यामुळे काय होणार आहे मित्रांनो, आपण जी खते दिलेली आहेत तर ती खते आपल्या जमिनी आपण माती लावल्यामुळं ती खते आपल्या ऊसाच्या मुळापर्यंत बांध्यापर्यंत गेलेली आहेत आणि ज्यावेळेस आपण पाणी देऊ ती आपल्या ऊसाला डायरेक्ट मिळणार आहेत. आणि पुढची आपण आता जर आपण माती लावून घेतली नसती तर काय झालं असते, तर ऊस आपला थोडा हे झाला असता. त्याच्यामुळे आता माती लावून घेतलेली आहे. तर आता आपण खत व्यवस्थापनाकडे वळूया. तर मित्रांनो, आपण या तिसऱ्या डोसला खतांचे व्यवस्थापन जे केलेलं आहे तर त्याचं प्रमाण आपण एकरी असं घेतलेलं आहे. आता हे जे प्रमाण सांगत आहे मी ते एकरी प्रमाण घेतलेलं आहे आपण. तर आपण 2 गोणी सिंगल सुपर फॉस्फेट, 2 गोणी 15-15-15, 1 गोणी पोटॅश, 1 गोणी युरिया आणि 1 गोणी अमोनियम सल्फेट, तसेच 1 गोणी 10 किलो कॅल्शियम नायट्रेट असे प्रमाण आपण ठेवलेले आहेत. 10 ते 12 किलो आपण कॅल्शियम नायट्रेटचे घेतलेले आहेत. तर मित्रांनो, जसे की आपण आपले मागचे जे 2 व्हिडिओ झाले त्या व्हिडिओमध्ये खत व्यवस्थापनाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट का वापरायचं, युरिया का वापरायची आणि पोटॅश का वापरायचे, तर याचा आपण तुम्हाला डीपमध्ये माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता आपण व्हिडिओ जास्त लांब न करता त्यांची माहिती आपण स्किप करू आणि तुम्हाला त्यांची माहिती पाहिजे असेल तर आपण आपला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही त्या यांची माहिती बघू शकता. तर आता आपण नवीन जे 3 वापरलेले आहेत, अमोनियम सल्फेट आणि कॅल्शियम नायट्रेट आणि 15-15, तर हे तीन खते आपण नव्याने वापरलेले आहे की जे आपण पहिल्या दोन डोसमध्ये वापरली नव्हती. तर त्यांची आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत की बाबा आपण ते का वापरले आहे, त्यांचं कारण काय आहे आणि त्यांचं प्रमाण किती आहे. तर त्यातलं पहिलं खत म्हणजे का कोणतं आहे आपलं अमोनियम सल्फेट. तर मित्रांनो, आपण हे अमोनियम सल्फेट वापरलेलं आहे की ज्यामध्ये नायट्रोजन जो आहे तो 21% आहे आणि हा नायट्रोजन अमोनियम फॉर्ममध्ये असतो आणि तसेच सल्फरचे प्रमाण 23% असते. तर मित्रांनो, अमोनियम सल्फेट वापरण्याचे कारण असे की आपण युरिया तर वापरतोच, मग याच्यातून नायट्रोजन जर भेटत असेल तर आपण अमोनियम का वापरतो? तर मित्रांनो, अमोनियम सल्फेट वापरल्यामुळे आजकाल काय झालेलं आहे, युरियाचा वापर जास्त वाढल्यामुळे जमिनीचा pH म्हणजे साम जो आहे तो वाढलेला असतो आणि आपल्या ऊसाला तर नायट्रोजनचे प्रमाण फार प्रमाणात लागते. त्यामुळे आपण दोन्हींचं प्रमाण बॅलन्स करण्यासाठी अमोनियम नायट्रेट काय करतं, जमिनीचा pH कमी करतं आणि मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवते. तसेच याच्यामध्ये जो नायट्रोजन असतो तो अमोनियम फॉर्ममध्ये असतो की ज्यामुळे आपला pH कमी होण्यास मदत होते. तसेच सल्फरचे प्रमाण 23% असते. आता सल्फरचं प्रमाण याच्यात असल्यामुळे याचा अजून एक बेनिफिट काय होणार आहे, तर आपण जेवढे प्रथम अन्नद्रव्य म्हणजे NPK जे आपण टाकलेले आहेत ते आपले सगळे अन्नाचे अपटेक करण्यासाठी म्हणजे मुळा झाडाला ते 100% उपलब्ध करून देण्याचं काम सल्फर करत असतं. तर त्यासाठी सल्फरचा उपयोग होतो. त्यामुळे आपण हे अमोनियम सल्फेट वापरलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अमोनियम सल्फेटची माहिती बघितलेली आहे. तसेच आपण दुसरे जे खत वापरलेलं आहे ते म्हणजे 15-15 15 15 15, म्हणजे तर याच्यामध्ये नायट्रोजन पण 15% असतं, फॉस्फरस पण 15% असतं आणि पोटॅश पण 15%, म्हणजे तर आपलं NPKचं प्रमाण याच्यामध्ये बॅलन्स असतं. तर याच्यामुळे आपलं काय होणार आहे, ऊसाची जी जाडी आहे ऊसाची जाडी वाढण्यासाठी मदत मिळते. तसेच माती आपले पाणी शोषून ठेवली जाते याच्यामुळे. त्याच्यामुळे काय होतं, मॉइश्चरचं प्रमाण एकदम व्यवस्थित मेंटेन केलं जातं आणि ऊसाला म्हणजे आपण जी म्हणतो की ओल काय कंटिन्यू असली पाहिजे तर ती 15-15मुळे मिळते. तसेच ऊसाच्या पानांना हिरवेगार पानासुद्धा यामुळे मिळतो. तर मित्रांनो, आता आपलं तिसरं आणि मेन खत आहे. आता आपण ही जी तुम्हाला सगळी जी खते सांगितली ही सगळी प्रथम अन्नद्रव्य होती. आता हे जे आहे आपलं कॅल्शियम नायट्रेट म्हणजे आपले तीन दुय्यम अन्न घटक आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. तर त्यापैकी आपण मॅग्नेशियम सल्फेट हे आपल्या दुसऱ्या डोससाठी वापरलं होतं, त्याचा व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही ते पण जाऊन बघू शकता. तर आपण असं नियोजन केलं आहे की आपण तीन डोसमध्ये तीन जे दुय्यम अन्न घटक आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर असे देणार आहोत. तर आता आपण मागच्या वेळेस मॅग्नेशियम सल्फेट दिलं होतं, तर आता ह्यावेळेस आपण कॅल्शियम नायट्रेट हे देणार आहोत. आणि पुढचा जो आपला डोस असेल, चौथा आणि शेवटचा डोस जो असेल की ज्यानंतर आपण मोठी भरणी करणार आहोत, तर त्यावेळेस आपण सल्फरचा डोस घेणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता तुम्ही प्रमाण बघू शकता, नायट्रोजन 15.5% आहेत आणि पोटॅश आणि फॉस्फरस यात का कुठल्याही प्रमाण नाही, कंटेंट नाही. त्याच्यानंतर कॅल्शियम हा 18.5% प्रमाणात उपलब्ध होतो. तर मित्रांनो, दुय्यम अन्न घटक म्हणजे जसं आपलं NPKची पिकाच्या वाढीसाठी गरज असते, तसेच दुय्यम अन्न घटकांची आपल्याला पिकाच्या वाढीसाठी आवश्यकता असते. त्यामुळे आपण इथे कॅल्शियम नायट्रेट वापरलेलं आहे. आता कॅल्शियम नायट्रेट वापरल्यानंतर होणार काय आहे मित्रांनो, तर आपण आता GAचा व्हिडिओ टाकला होता बघा, तर त्यामध्ये आपण सांगितलं होतं की GA पेशी विभाजनाचं काम करते. तर GA पेशी विभाजनाचं काम करतं आणि कॅल्शियम नायट्रेट जे आहे ते पेशी तयार करण्याचं म्हणजे नवीन सेल डिव्हिजन, नवीन सेल फॉर्मेशन करतं. म्हणजे हे जे हरितद्रव्याची निर्मिती आहे तर ती वाढीस चालना देण्याचे काम कॅल्शियम नायट्रेट हे करत असतं. त्याचप्रमाणे आपली पानाची लांबी आणि रुंदी वाढवण्याचं कामही कॅल्शियम नायट्रेट करतं. तसेच आता ही जी तुम्हाला चकाकी दिसते आहे, पानावर जी चकाकी दिसते आहे आपलं, तर हे चकाकी वाढवण्याचं कामही कॅल्शियम नायट्रेट करतं. तसेच जी पानांमध्ये तयार झालेली साखर आहे ती ऊसापर्यंत वाहन करण्याचे कामही त्याला चालना देण्याचे काम कॅल्शियम नायट्रेट करत असतं. त्याचप्रमाणे ऊसाचा बांधा जो आहे तो मजबूत होतो आणि पांढऱ्या मुळ्यांची वाढही यामुळे चांगल्या प्रमाणात वाढते. तर अशा प्रकारे कॅल्शियम नायट्रेटचे फायदे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे आता तिसऱ्या डोसचं व्यवस्थापन केलेलं आहे आणि यानंतर आता आपण आपली लगेच मेहनत आता तुम्ही पाहिलेली आहे, मेहनत पण योग्य पद्धतीने होत आहे. आता याच्यानंतर आपण एक साधारणतः एक पाणी दिल्यानंतर एक 15 दिवसांनी आपण चौथा डोस घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण मोठी बांधणी करून घेणार आहोत की ज्यामध्ये आपण रिव्हर्स रोटा मारून घेणार आहोत आपल्या कुबोटा ट्रॅक्टरने. तर त्यानंतर आपण त्याचाही व्हिडिओ टाकणार आहोत. तसेच आता हे आपलं व्यवस्थापन खताचं आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर काही शंका असतील तर आम्हाला विचारा. तुम्हाला जर काही सल्ला द्यायचा असेल तर तोही आम्हाला सांगा, त्याचाही आम्ही ॲक्सेप्ट करू. तर अशा पद्धतीने आपला ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा आणि असाच चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.